Hi everyone, welcome back to my channel pratiksha's life या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपलं नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडवा येतो आहे, त्याच्यासाठी तुम्ही सिम्पल आणि सोबर मेकअप कसा करू शकता हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला बऱ्याचशा टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत आणि माझा फायनल लुक कसा झाला हे पण तुम्ही कमेंट करून सांगा मला. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्यासाठी स्पेशल लुक आणि मी तुम्हाला आज फाउंडेशनचा मेकअप करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी जे प्रोडक्ट्स यूज करणार आहे ते तर मी तुम्हाला त्यांची नावं सांगेनच, पण त्याचबरोबर आता नवीन वर्ष येते म्हणजेच आपला गुढीपाडवा, तर त्याच्यासाठी मस्त रेडी व्हायचं. गुढीपाडव्याला कोण कुठे बाहेर जात नाही स्पेशली, पण घरी पण आपण मस्त तयार होऊन राहू शकतो नक्कीच. ओके, तर आपण पाहूया. तर सर्वात पहिला मी घेतला आहे क्लिन्झर. ही क्लिन्झरची बॉटल नाही आहे, ही छोट्या बॉटलमध्ये मी क्लिन्झर काढून घेतला आहे हा, पण I thought माझ्याकडे ॲलोवेराचा क्लिन्झर आहे तर मी थोडासा घेतला आहे आणि तो पुऱ्या फेसवर मला अप्लाय करायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता आणि पूर्ण असा मसाज करून घ्यायचा आहे. पुरा क्लिन्झरने मसाज करून घेतल्यानंतर वेट वाईपनं तुम्ही तो क्लीन करून घ्यायचा आहे तुमचा फेस. आणि जर हे सर्व प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची नसेल तर सरळ फेस वॉश करून घ्यायचा. आता माझ्याकडे हे प्रोडक्ट्स आहेत, सो मी त्यांचा यूज करून तुम्हाला दाखवते आहे. तर हे असं पुरा मी क्लीन करून घेतला माझा फेस. त्याच्यानंतर थोडासा फेस ड्राय होऊन द्यायचा आणि मग आपण यूज करणार आहोत टोनर. तर हा लोटसचा टोनर आहे आणि खूप छान आहे, म्हणजे दोन वर्षापासून मी यूज करते. तो तुमच्या फेसवर मर्ज होऊन द्यायचा आणि त्याच्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. गडबड करायची नाही ते ट्रो टोनर ड्राय होण्यासाठी. जर तुमच्याकडे तो छोटासा फॅन असतो तो जर असेल तर मग ते लवकर ड्राय होते. आणि तुम्ही पाहू शकता तो मर्ज होतोय आता माझ्या फेसवर. तर तुम्ही पाहिलं असेल आता टोनर ड्राय झाला आहे कंप्लीट. तर आता आपण यूज करायचं आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर पण मी लोटसचंच यूज करते. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तो टोनर आणि मॉइश्चरायझर तुम्ही यूज करू शकता. आणि मी जी सांगते ती प्रोसेस यूज करून तुमच्याकडे जे ज्या पण कंपनीचे प्रोडक्ट्स असतील ते यूज करून तुम्ही तुमचा मेकअप असा करू शकता. मॉइश्चरायझर अप्लाय करून घ्यायचं आहे. ओके, तर मॉइश्चरायझर आता अप्लाय करून झालं आहे, पण ते ड्राय होईपर्यंत, मर्ज होईपर्यंत थोडा वेळ वेट करायचा, म्हणजे एक दोन तीन मिनटं, आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची. आता मॉइश्चरायझर पण ड्राय झाले. याच्यानंतर मी आता यूज करणार आहे फिटमीचं फाउंडेशन. सर्वात पहिला आपण आय मेकअप करून घेऊया, त्याच्यानंतर बेस करून घेऊया. तोपर्यंत हे टोनर आणि मॉइश्चरायझर पण आपल्या फेसवर कंप्लीट सेट होऊन जाईल, कारण त्याला थोडासा टाईम द्यावा ला द्यावा लागतो, तर होऊन जाईल तोपर्यंत. ओके, तर मी फिटमीचं सॉरी मेबलिनचं फिटमी घेतलं आहे आणि त्याच्यामधली तीनशे बत्तीस ही शेड घेतली. ही माझी शेड नाही आहे, पण आय मेकअपच्या खालती मी यूज करू शकते असं मला वाटतं, म्हणून मी आता यूज करणार आहे. पण ती खूपच डार्क शेड आहे, सो मी थोडासा आणि मेबलिनचीच फिटमी एकशे पंधरा ही शेड थोडीशी मिक्स करणार आहे, कारण ही फेअरसाठी येते. थोडंसं अगदी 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 थोडंसं थोडंसं घेतलं आहे. तुम्हाला जर तुमचा मेकअप एकदम फ्लॉलेस हवा असेल तर त्याच्यासाठी एकच काम करायचं, कमीत कमी प्रोडक्ट यूज करायला ट्राय करायचं. त्यामुळे आपला मेकअप खूप छान होतो आणि सेट झाल्यानंतर तो खूप छान दिसतो. तर इथे मी फिंगरने याच्यासाठी हे करून घेतलं आहे, मी फिंगरने लावून घेतलं जस्ट. आणि त्याच्यानंतर मी यूज करणार आहे हा वेट. ह्या वेट ब्लेंडरनं मस्त असं ब्लेंड करून घेणार आहे मी. तुम्ही पाहू शकता माझ्या स्किन टोनशी एकदम परफेक्ट मॅच झाली ती शेड. आणि त्याच्यानंतर मी यूज करणार आहे क्रायलॉनची ट्रान्सल्युशन पावडर. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल नसेल ही पावडर तर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा यूज करू शकता, डिपेंड तुमच्यावर. मी जे प्रोडक्ट दाखवले तेच तुमच्याकडे असले पाहिजेत असं नाही आहे. तुमच्याकडे ज्या कंपनीचे असतील प्रोडक्ट जे तुमच्या स्किनला सूट होत असतील असे तुम्ही प्रोडक्ट यूज करू शकता. तर मी आता पावडर लावून सेट केले. आता आपण पहिला सर्वात पहिला आपण करून घेणार आहे आय मेकअप. तर माझी साडी पॅरेट ग्रीन कलरची आणि ब्लाऊज पिंक कलरचा आहे. जर आपल्या साडीमध्ये सर्वात कमी जो कलर असेल त्या कलरचा आपण आय शॅडो करून तो एकदम आपला मेकअप छान दिसतो. आता मी पिंक कलरचा करणार आहे, एकदम डार्क असा पिंक नाही करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्वांना आजकाल नॅचरल लुक लागतो आणि नो मेकअप मेकअप लुक जो सध्या ट्रेंड चालू आहे तो लोक फॉलो करतात. त्याच्यासाठी सर्वात कमी सर्व प्रोडक्ट यूज करावे लागतात सर्व मेकअपमध्ये, फक्त त्याचं क्वांटिटी एकदम कमी लागते. तर तुम्ही पाहू शकता. आता करूया आपण आय मेकअप. ओके, तर मी ही एकदम सर्वात लाईट पिंक कलरची शेड आहे ना ती माझ्या क्रीज लाईनला अप्लाय करून घेणार आहे. आणि कधीही आपण जेव्हा आय मेकअप करतो तेव्हा ब्रश असा पेनसारखा पकडायचा नाही, तो असा लांब पकडायचा, त्यांना आपला मेकअप खूप छान होतो आणि एकाच जागी ते आय शॅडो लागत नाही डार्क, ते सर्व ठिकाणी म्हणजे पुऱ्या आईजवर किंवा आपल्याला क्रीज लाईनवर जो कलर अप्लाय करायचा तो व्यवस्थित स्प्रेड होतो. आता सेम मी आणि कधीही डायरेक्ट घेऊन अप्लाय करायचं नाही, थोडीशी करायचं आणि नंतरच आपण अप्लाय करायचा, नाही तर एकाच जागेवर तो आय शॅडो अप्लाय होतो, नंतर तो कमी झाला तर एक्स्ट्रा वाढवता येतो, पण वाढला तर तो कमी करता येत नाही. त्यामुळे आपण पहिलाच काळजी घ्यायची. तर दोन्ही आईजवर माझा अप्लाय करून झालाय तो लाईट पिंक कलर, एकदम एकदम बेबी पिंक कलर होता. आता थोडीशी त्याच्यापेक्षा मला डार्क शेड पाहिजे आणि माझा पुरा I eye makeup असणार आहे तोच एकदम फेंट असणार आहे, त्याच्यासाठी मी त्याच्यापेक्षा थोडीशी डार्क शेड शोधते. तर तुम्ही पाहू शकता ही आहे, या पिंकपेक्षा थोडीशी डार्क ही पिंक कलर आहे, सो मी तो घेतला. आणि जेवढा कमीत कमी प्रोडक्ट यूज करून आपल्याला नॅचरल लुक दाखवता येईल तेवढा मी ट्राय करेन, कारण मला नॅचरल लुकच आवडतात, मला नॅचरल बेस पण आवडतात. तसं खूप छान स्प्रेड करून घ्यायचं. खूप वेळा कन्फ्युजन होतं आय शॅडो you select करताना, तर तुम्ही ब्राऊन कलरचा I eye makeup केला ना तर तो तुमच्या साडीवर, कोणत्याही कलरच्या साडीवर तो जातो. तर तुम्हाला ही महत्त्वाची टीप आहे. मी पण करते बऱ्याच वेळा, मी ब्राऊन कलरचाच करते, पण आज मी तुम्हाला पिंक कलरचा करून दाखवते, कारण माझ्या साडीची बॉर्डर पिंक आहे आणि पी बेबी पिंक कलरचा पण I eye makeup खूप सुंदर वाटतो, एकदम नॅचरल लुक देतो. तर तुम्ही पाहू शकता डायरेक्ट अप्लाय करायचं नाही. आता मी लगेच हे करून घेते.
दोन्ही पण इक्वल झाला आहे आणि मला एवढा इनफ आहे. आणि अजून थोडीशी डार्क शेड मला यूज करायची, थोडी, अगदी थोडीशी, जास्त पण नाही डार्क. तर मी डार्क पिंक कलर थोडासा घेतला आहे, जो की माझ्या आउटफिटवर थोडासा मॅच होतो आहे. आणि तो जस्ट मला इथे अप्लाय करायचं एकदम क्रीजजवळ, सॉरी क्रीजजवळ नाही, आयलॅशेसजवळ. तुम्ही पाहू शकता माझा मेकअप कसा दिसतो. असं ब्रश लांब पकडला ना की व्यवस्थित होतो. त्याच्यानंतर जे मी सी सिमरी कलर जे यूज करणार आहे ते डिपेंड असणार आहे जो माझ्या साडीवर जो गोल्डन कलर आहे तो कलर मी अप्लाय करणार आहे गोल्डन. तर याच्यावरती आयलॅशेस सॉरी आयबॉलवरती तो अप्लाय करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी तो सिलेक्ट करते की माझ्या साडीवर कोणता मॅच होतोय. I think हा वाला गोल्डन आहे ना, हा तो माझ्या साडीवर मॅच होतोय. तर मी तो फिंगरनेच अप्लाय करते, मला तो आवडतो फिंगरने अप्लाय करायला. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसतो. तर असा मी आय मेकअप पहिला करून घेतला आणि तो एकदम नॅचरल वाटतोय. खूप जास्त हेवीची आपल्याला गरज नसते जेव्हा आपण आपल्या अशा घरच्या फंक्शनला जेव्हा यूज करतो. आता त्याच्यानंतर मी अप्लाय करणार आहे कलर करेक्टर. नाही, कलर करेक्टर नाही, आपण आय मेकअपच कंप्लीट करून घेऊया. तर मी आयलायनर लावते. आयलायनर मी यूज करणार आहे शुगरचा. तर थांबा जरा एक मिनिट, मी तुम्हाला अप्लाय करून दाखवते.
तो ना असं असं करत होता ना पिंक कलर, तेव्हा असं मॅचिंग
हम्म, थांब जरा.
खूप छान.
तसाच मी या साईडला पण लावून घेते. असा माझा आय मेकअप डन झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तो असा खूप ओव्हर वाटत नाही आहे. तर याच्यानंतर आता मी यूज करणार आहे कलर करेक्टर. तर माझ्या फेसवर थोडं पिगमेंटेशन आहे, सो मला कलर करेक्टर यूज करावाच लागतो. आणि हा ऑरेंज शेड माझ्या इथे मी छोटी असताना पडली होती तेव्हाचा तो डाग आहे, तर तो हाईड करण्यासाठी मी तो पहिला ऑरेंज करेक्टर अप्लाय करणार आहे. त्याचबरोबर मला काही एवढे जास्त डार्क सर्कल्स नाही आहेत, सो मी ऑरेंज कलर न यूज करता ही वाली शेड अप्लाय करणार आहे, थोडीशी ब्राऊन, कारण डार्क सर्कल्स मला इतके नाही आहेत, म्हणजे पिगमेंटेशन इतकं जास्त नाही आहे. ज्यांना जास्त आहे एकदम ब्राऊन ब्राऊन झालेलं असतं त्यांचं, त्यांनी ऑरेंजच कलर करेक्टर अप्लाय करायचा. आणि ज्यांचं फेंट असेल त्यांनी ही शेड अप्लाय केली तरी चालते, नाहीतर मग पीच कलरचा पण अप्लाय करू शकता तुम्ही. त्याचबरोबर हे हाईड करण्यासाठी मी ऑरेंज कलर करते, तितकंसं हाईड नाही होणार. आणि प्रोडक्ट याला मंकी माउथ पॅच बोलतात, तर त्याला पण हाईड करायचं असं, कारण तिथं डार्क कलर तर दिसतोच दिसतोय. आता माझ्या फेसवर हे एवढंच आहे, पण तेवढंच मला हाईड करावं लागतं. आता मी इथं ऑरेंज शेड अप्लाय केले, त्याचबरोबर तिला हाईड करण्यासाठी मी हाच कलर यूज करणार आहे, तो पण इथेच. त्यासाठी तुम्हाला कन्सिलर आणखी वेगळा यूज करायची गरज नाही आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यानंतर लगेचच तुम्ही जर फाउंडेशन अप्लाय केलं तर होऊन जाईल काम. ओके, तर त्याच्यानंतर मी अप्लाय करणार आहे आता फाउंडेशन, माझी नॅचरल शेड. आणि त्याच्यासाठी मी हे फिटमीचे जे तुम्हाला मगाशी सांगितले तेच प्रोडक्ट यूज करणार आहे. आज मी फाउंडेशनवरच मेकअप दाखवणार आहे आणि थोड्या दिवसानंतर मला अजून बरेच व्हिडिओ करायचे आहेत मेकअपवर, पण सध्या तरी हा पाहूया. मिक्स करून घेतला. जेव्हा मिक्स करतो तेव्हा आपण इथं अप्लाय करून चेक करून घ्यायचं की आपल्याला मॅच करते का. तर हो, मला ही शेड मॅच करते. हां बाळा,
माझ्या बॅगेतलं अजून माझी.
पुन्हा वेट ब्लेंडर घेऊन तुम्ही ब्लेंड करत राहायचं आहे. मी पुऱ्या फेसवर अप्लाय करून घेतलं आणि पटपट ब्लेंड करायचं आहे, नाहीतर ते ड्राय होत जातं. इयरला आपल्या विसरायचं नाही आहे. मला खूप जास्त फाउंडेशन नको होतं म्हणून मी थोडंसंच अप्लाय केलं आहे. आणि असं डॅप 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 करायचं, इयरला विसरायचं नाही आहे, खूप वेळा विसरलं जातं. तर तुम्ही पाहू शकता एकसारखं ब्लेंड करून झालं. एक टोन अप वाटतंय, पण तो थोड्या वेळाने सेट झाल्यानंतर तो व्यवस्थित तुम्हाला लुक देणार आहे. तो एक टोन अप नाही वाटणार आहे. तो आता जस्ट तुम्हाला वाटतोय की एक टोन अप आहे हा मेकअप, पण थोडा सेट झाल्यानंतर तो खूप छान दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता. मी अप्लाय करणार ही ट्रान्सल्युशनच पावडर, तर तुमच्याकडे जी असेल ती अप्लाय करा. कॉम्पॅक्ट असेल तर कॉम्पॅक्ट यूज करा किंवा मेकअप सेट करण्यासाठी.
आणि कॉन्टरिंग मी पावडर कॉन्टरिंग करणार आहे, त्यामुळं हे नाही केलं मी क्रीम. आता हे बघा, मॅजिकचं आय मॅजिकचं हे पॅलेट आहे, तर हे मी अप्लाय करणार आहे, याच्यावर कॉन्टरिंग करणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा ब्रश यूज करते, तर ही डार्क शेड आहे आणि इथूनच सुरुवात करते. आपण असे थ्री फिंगर्स घ्यायचे आणि जी वरती स्पेस राहिली त्या स्पेसला आपण कॉन्टरिंग करून घ्यायचं आहे. तर मी आज तुम्हाला कॉन्टरिंग करणं खूप गरजेचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही विचार करत असाल की मी प्रायमर का अप्लाय केला नाही आहे, तर मी ओपी
व्हाईट कलर कसे?
आता मी कॉन्टरिंग करणार आहे. कॉन्टरिंग नेहमी अशी करायची असते, अशी करायची नसते. सो अशी आपल्या इयरपासून अशी अप्लाय करायची आणि हे आपलं आयब्रो आहे तिथपर्यंत, तर इथून अशी गेली पाहिजे. आता हा बघा माझा फेस कसा स्लिम दिसतोय आणि इकडचा बघा तुम्ही पाहू शकता, हा चेंजेस दिसून येतात आपल्याला. कॉन्टर कॉन्टरिंग करणं खूप गरजेचं असतं, कारण ते जसं आपल्या स्वयंपाकात मिठाचं काम असतं ना, तसं ह्या कॉन्टरिंगचं काम असतं. सी ही साईड कशी एकदम स्लिम दिसते आणि पाहू शकता तुम्ही. तर आता तिकडच्या साईडला पण करून घेऊया. आता नोज कॉन्टरिंग, तर थोडीशी गडबड होते. ओके, जॉलाईन आपली शार्प दिसण्यासाठी मी इथं कॉन्टरिंग करते आणि तुमची जर जॉलाईन शार्पच असेल तर ह्या कॉन्टरिंगची गरज पडत नाही. मला थोडीशी डबल चीन आहे, ती हाईड करण्यासाठी मी इथे कॉन्टरिंगचा यूज करते. जेव्हा आपण क्रीम कॉन्टरिंग यूज करतो तेव्हा आपण ती पावडर अप्लाय केला त्याच्या पहिला करावं लागतं. नाव डन, कॉन्टरिंग तर माझं झालेलं आहे. आता ब्लश, I मॅजिकचंच माझ्याकडे ब्लश पॅलेट आहे, सो मी यातला हा वाला शेड यूज करते. थोडासा ब्राउनिश पिंक आज मी नाही करत आहे, तर याच ब्रशनं करते. आता थोडंसं सांभाळून अप्लाय करायला लागतं, कारण तो थोडासा जास्त झाला तर मग गडबड होते खूप.
आता मिस क्लिअरचं मी हे हायलायटर पॅलेट यूज करते. त्याच्यामधली ही शेड अप्लाय करते जी एकदम ऑफ व्हाईट आहे. तुम्ही पाहू शकता की कमी अप्लाय करते. ठीक आहे. झालेली कॅनव्हास तुम्ही पाहू शकता. आणि सर्वात लास्ट लिपस्टिक, स्विस ब्युटीचं माझ्याकडे हे लिपस्टिक पॅलेट आहेत. असे दोन पॅलेट आणि त्याच्यात वेगवेगळ्या शेड आहेत. त्याचबरोबर ह्या दोन शेड एकत्र मिक्स करून आपण एक थर्ड शेड बनवू शकतो. तर आता मी याच्यामधली बापरे कोणती शेड यूज करायची बघते मी. लाईट पिंक शेड आहे तीच मी अप्लाय करणार होती, पण आय शॅडो पण पिंकच आहे म्हणून मला पिंक न अप्लाय करता मला असं वाटतं की दोन शेड मिक्स करून मी अप्लाय करावा. तर ही मी रेड घेते, ती खूपच हे वाटेल मला असं वाटतंय. आणि त्याच्यामध्ये मी आता हा वाला पिंक अप्लाय करते. तर असं आता जी शेड तयार झाली ती मी अप्लाय करते. ठीक, आता लिपस्टिक पण झाली, आता मी काजळ अप्लाय करून घेते. आणि हे हुडा ब्युटीचं काजळ आहे, वॉटरप्रूफ आहे. ओके, नाव आता फक्त आय शॅडो लावायचे बाकी आहे, जो की मी वरती अप्लाय केला. तर सर्वात फेंट शेड मी लावणार आहे. आणि डोळे खूप छान दिसतात जेव्हा आपण जो वरती I shade लावला आहे त्यामधली कोणती तरी एक शेड तुम्ही अप्लाय केली तर. तर मी तुम्हाला करून दाखवते. तर हा सर्वात छोटा ब्रश घेतला आहे आणि ही मिडलला जी लावली होती ती आय शॅडो घेते मी.
तर तुम्ही पाहू शकता असा होता हा लुक. आणि टिकली लावल्याशिवाय लुक कंप्लीट होत नाही, तर दोनच मिनिटात मी ज्वेलरी वेअर करून आली. आणि हा आहे शुगरचा सेटिंग स्प्रे. बघा एवढा सुंदर मेकअप केला, त्याला सेट तर केला पाहिजे ना, तर त्याला सेट केला. त्याला लॉंग टाईमसाठी मी त्याला सेटिंग स्प्रे करून घेतला आहे. असं आहे माझा फायनल लुक. हा पण एक गोष्ट मिस झाली, ती म्हणजे मी माझे आयब्रो सेट नाहीत केले, त्याचं कारण की माझे ऑलरेडी व्यवस्थित आहे, त्यामुळे मला सेट करायची गरज नाही पडली. तुमचा तुम्ही सेट करू शकता, माझे ऑलरेडी डार्कच आहेत. आणि लास्ट गोष्ट आहे ही नथ, तुम्ही पाहू शकता हा होता माझा फायनल लुक.